संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. स्वप्नील पाटील आणि राजकुमार माशाळकर यांचा भारत उद्योग पुरस्काराने सन्मान. सांगली येथील स्वप्नील पाटील आणि त्यांचे मित्र राजकुमार माशाळकर यांनी डिजिटल मार्केटिंग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून एक मानाचा तुरा रोवला आहे. गेल्या दहा वर्षापासून डिजिटल मार्केटिंग क्लासेस शिकवत असलेल्या या जोडीने महाराष्ट्रातील एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना यशस्वीपणे नोकऱ्या मिळवून दिल्या आहेत आणि दोनशे पन्नासपेक्षा अधिक व्यवसायांना यशस्वी उंचीवर नेलं आहे. त्यांच्या या कामगिरीसाठी भारत उद्योग पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं आहे. हा पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते कोथरूड येथील हर्षल बँक्वेट्समध्ये प्रदान करण्यात आला. या सोहळ्याचं आयोजन प्राईम टायकोन आणि वू स्टोअर या सौजन्याने करण्यात आलं होतं. स्वप्नील पाटील आणि राजकुमार माशाळकर यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थ्यांचे करिअर आकार घेत आहे, तसेच छोटे आणि मोठे व्यवसाय प्रगती करत आहेत.
Heartiest congratulations to Mister Mashalkar and Mister Patil. Next, let's put your hands together for Best Industrial Robotics Application.
लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास.